कार्यक्रम घ्यायचा तर अतिशय चांगल्या पद्धतीने साहेबाला शोभेल असा, साजेल असा कार्यक्रम घ्यावा, कुठेतरी आम्ही सर्वांची इच्छा होती आणि या ठिकाणी खरं तर सोनकोडे साहेबांनी आम्हाला ही जागा उपलब्ध करून दिली. या कार्यक्रमाच्या निमित्तानं खरं तर सर्वप्रथम मला आठवण होते, प्रत्येक क्षेत्रातील काम, सहकार क्षेत्रातील काम आपल्याला माहिती आहे, उद्योग क्षेत्रातील काम आपल्याला माहिती आहे, कारखानदारीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ज्या पद्धतीनं मदत साहेबांच्या माध्यमातून झालेली आहे ती देखील आपल्याला माहिती आहे. शेतकऱ्याबद्दलचं तर प्रेम कारखानदारी साहेब उद्योग म्हणूनच करत नाही, तर खरं तर आपल्या भागातील सर्व शेतकऱ्यांना त्या ठिकाणी हक्काचं पीक जे ऊस आपला आहे त्याला चांगल्या पद्धतीनं भाव देण्याचं काम देखील साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. साहेब, मागील सहा वर्षापूर्वी याच महिन्यामध्ये बारा तारखेला आम्हाला शिरूर अनंतपाळला मोरया मंगल कार्यालयामध्ये ऊसाला आपण सर्वात जास्त भाव दिल्यामुळं आपला सत्कार करण्याचा योग बारा तारखेला आला होता. आज नऊ तारीख आहे. कुठेतरी खरं तर आमचं सर्वांचं भाग्यच आहे. किसी को हो न सका उनके कद का अंदाज, वो आसमां है फिर भी सर झुकाए फिरते हैं. असे आदरणीय आपले साहेब, साहेबांचा खरं तर सन्मान सत्कार करण्याचा योग आपल्या सर्वांना आला. कुठेतरी माझं भाग्य असेल, आई वडिलांची पुण्याई असेल, म्हणून आदरणीय साहेबांच्या.
बंधू आणि बहिणी, खरं म्हणजे मी भारावून गेलेलो आहे. आपलं प्रेम, आपलं स्नेह, आपली उपस्थिती पाहता माझ्यासारख्या एका काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याचा आपण एवढ्या प्रेमाने सत्कार केला. डॉक्टर साहेब आणि त्यांचे मित्र जेव्हा आश्रमावरती, मला माहिती होती की माझे मोठे बंधू हे माझ्यापेक्षा अधिक कर्तृत्ववान आहेत. महाराष्ट्राची सेवा त्यांनी आपल्या पद्धतीने केली, आमदार म्हणून सेवा केली, मंत्री म्हणून सेवा केली, मुख्यमंत्री म्हणून सेवा केली आणि केंद्रीय मंत्री म्हणून सुद्धा आपली छाप त्यांनी दिल्लीच्या राजकारणावरती टाकलेली आहे. आणि म्हणून अशा एका मोठ्या व्यक्तीचा लहान भाऊ म्हणून असल्यानंतर त्यांच्या इतकं जरी नसलं तरी फार पाठीमागे न राहता, फार गॅप दोन भावाच्या कर्तृत्वामध्ये न ठेवता, आता हे करताना माझी दमछाक झाली नाही, असं एवढं सोपं नव्हतं त्यांना गाठणं आणि मग ते शक्यही नव्हतं, तो प्रयत्नही नव्हता.
पण त्यांच्या सावलीमध्ये राहून काम करता यावं इतक्या जलद गतीनं चांगलं चालण्याचं काम जी ती जबाबदारी दिली त्याच्यामध्ये केली. मी काय केलं, कुठून आलो, योगायोगानं विलासराव देशमुख साहेबांच्या आयुष्यातली पहिली सार्वत्रिक निवडणूक आणि माझ्या आयुष्यातली पहिली सार्वत्रिक निवडणूक ग्रामपंचायत बाभळगाव ही दोन हजार चौऱ्याहत्तरच्या जानेवारी महिन्यामध्ये आम्ही दोघेही पंच झालो. साहेब पहिल्यांदा सरपंच झाले एक जिल्हा आणि मग उपसभापती झाले जिल्हा परिषदेची निवडणूक. पर्याय नव्हता म्हणून ती निवडणूक लढवावी लागली, पर्याय नव्हता म्हणून पंच झालो, पर्याय नव्हता म्हणून सरपंच झालो, पर्याय नव्हता म्हणून जिल्हा परिषदेचा अध्यक्ष झालो, पर्याय नव्हता म्हणून विधान परिषदेचा आमदार झालो. पण हे असं जरी असलं तरी जे काम समोर आलं ते प्रामाणिकपणे निष्ठेने करण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून जिल्हा परिषदेमध्ये राज्यामध्ये तीन वेळा पहिले आपल्याला त्या काळामध्ये आणता आली. विधान परिषदेमध्ये कामकाज बऱ्यापैकी करता आलं. मंत्री म्हणून प्रश्नोत्तराच्या अर्थराज्यमंत्री म्हणून सुरुवातीला काम करताना दोन बजेट तयार करण्याची संधी जयंत पाटील साहेबांनी मला त्या ठिकाणी दिलेली होती आणि ते बजेटचं वाचन खालच्या सभागृहामध्ये म्हणजे विधानसभेमध्ये जयंत पाटलांनी केलं आणि वरच्या सभागृहामध्ये म्हणजे विधान परिषदेमध्ये मला करता आलं. म्हणजे एक चांगली ईश्वराने संधी दिली. आणि आज सहकाराच्या माध्यमातून डॉक्टर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपण सगळे अनुभवतात. लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये काम करत असताना फक्त पहिली पाच वर्ष मी चेअरमन होतो. त्याच्यानंतर गेल्या एकोणचाळीस वर्षामध्ये संचालक म्हणून राहिलो. आता तर संचालकही निवडून आलेला नाही, तरी त्यांनी मला तज्ञ संचालक म्हणून बोर्डामध्ये घेतलं. महिन्यात एकदा मिटिंगला मी जात असतो. अशोकरावजी वगैरे चांगल्या पद्धतीनं काम करतायत. ही भूमिका एक वेगवेगळे पायंडे निर्माण करण्याचं काम आहे. शून्य व्याजदराने कर्ज देत असताना राज्य सरकारची मर्यादा तीन लाखाची आहे. तर तुमची जी लातूर जिल्ह्यामध्ये सातत्यानं करतो की इथल्या वलांडीच्या धनेगावपासून कळंबच्या धनेगावपर्यंत पाणी थांबलेलं असतं.
This is Channels Television's breaking news.
मूळ धरण आपलं जे मांजराचं आहे ते कळंब तालुक्यातल्या धनेगाव या गावाच्या शिवारामध्ये ते तयार झालंय.
This is Channels Television's breaking news.
तर तिथून सुरुवात केल्याच्या नंतर एक बॅरेजेसची शृंखला आपण एक साखळी तयार केली आणि आपल्या जिल्ह्यातलं शेवटचं बॅरेज हे इथल्या वलांडीच्या धनेगावला त्या ठिकाणी ते झालेलं आहे.
This is Channels Television's breaking news.
हे सगळं पाणी उभं केलं, त्याची मूळ कल्पना जर कुठून झाली असेल तर आशियाना बघण्यावरती त्याची कारखाना झाला. निटुलकर नावाचे अधिकारी कमांड देण्याचं काम करत होते, त्याला कळाला होता C A D.
This is Channels Television's breaking news.
आणि म्हणून त्या मला भेटायला आले असताना आमची अशी त्यावर्षी पाऊस कमी होता. साहेब योगायोगाने मुख्यमंत्री होते. लगेच त्या सगळ्या कामाला गती आली आणि आज आपण पाहतो की एकशे त्रेचाळीस किलोमीटर हे पाणी बॅकवर्ड प्रत्येक धरणाचं जर गृहीत धरलं तर ते आज पूर्णपणाने त्या पात्रामध्ये भरलेलं आहे.
This is Channels Television's breaking news.
थोडीशी लेवल कमी ठेवली गेली.
This is Channels Television's breaking news.
त्याचं कारण असं की अजून पावसाळा आपला शिल्लक आहे. आता तर गणेश चतुर्थी आणि मंगळागौरी किंवा आपल्या लक्ष्मी महालक्ष्मी आपल्याकडे म्हणतो आपण, तिकडे गौरी पूजन म्हणतात पश्चिम महाराष्ट्रात. आणि त्याच्यानंतर आपली पाऊस पडण्याची दसऱ्यामध्ये शक्यता असते.
This is Channels Television's breaking news.
तेव्हा हे शंभर टक्के आणि धनेगावचं धरण सुद्धा आत्ता शहात्तर टक्के भरलेलं आहे, तेही शंभर टक्के भरणार आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या ठिकाणी सुजलाम सुफलाम करण्याचं काम आपलं केलं.
This is Channels Television's breaking news.
कारखाने चालवणं सोपं राहिलं नाही. प्रत्येकाला दोनशे रुपये जास्ती नफ्यातून आपण त्याच्यामध्ये ते दिलेले, ही रक्कम जर गृहीत धरली तर ऐंशी कोटी रुपये एफ आर पी पेक्षा जास्त हे मांजरा परिवाराने या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला दिलेलं आहे.
This is Channels Television's breaking news.
आणि म्हणून ही भूमिका घेऊन आपण त्या ठिकाणी काम केलं. आणि अनेकांच्या मनामध्ये शंका होती की ते कसं यशस्वी होईल न होईल. मांजरा कारखान्याने त्यातल्या त्यात परिवारातल्या सगळ्या कारखान्याकडे थोडं थोडे हार्वेस्टर आहे, पण मांजरा कारखान्याने शंभर टक्के तोडणी ही हार्वेस्टरच्या माध्यमातून केली आणि चांगल्या पद्धतीने कारखाना चालवला.
This is Channels Television's breaking news.
हे या महाराष्ट्रातलंच नव्हे तर देशातलं एकमेव उदाहरण आहे.
This is Channels Television's breaking news.
ही बाब आपल्याला सांगितली पाहिजे. आणि परवा मला दिल्लीच्या फेडरेशनचे हर्षवर्धन पाटील साहेब तिथल्या राष्ट्रीय शुगरच्या फेडरेशनवरती आहेत, Nitnaware साहेब तिथे एम डी म्हणून काम करतायत.
This is Channels Television's breaking news.
ते मला कानात सांगत होते की तुमचा सत्कार आता दिल्लीला सुद्धा आम्हाला करायचा आहे, कारण देशातलं हे एकमेव उदाहरण आहे की जे शक्य होऊ शकतं या पद्धतीचं काम आहे.
This is Channels Television's breaking news.
आणि म्हणून मला असं वाटतं की हा जो सगळा काही सत्कार आहे हा खरं म्हणजे या जिल्ह्यातल्या सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्याच्या प्रती मी तो समर्पित करतोय. हा तुमचा सर्वांचा सन्मान आहे, हा माझा एकट्याचा सन्मान आहे.
This is Channels Television's breaking news.
तुम्ही प्रेम दिलं, तुम्ही विश्वास दिला, आम्ही जी जी विनंती, जी जी सूचना तुम्हाला केली ती तुम्ही विना तक्रार पाळली. या पद्धतीचं काम झालं आणि म्हणून हा सत्काराबद्दल मी भातंबरे आणि त्यांचे सर्व मित्र आणि व्यासपीठावर आणि व्यासपीठाच्या समोरच्या सर्व मान्यवरांचे मी मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो.
This is Channels Television's breaking news.
खूप मान्यवरांची चांगली भाषण या ठिकाणी.
This is Channels Television's breaking news.
आपको लढना पडेगा. मी त्यांना सांगितलं की मी तीन वेळा निवडून आलेलो आहे, आता पुन्हा मला विधान परिषदेची किंवा विधानसभेची निवडणूक लढवायची आहे. आपल्या सर्वांचं प्रेम गृहीत धरून सुद्धा मला तेव्हा त्यांनी खुलासा करणं गरजेचं आहे.
This is Channels Television's
की आता मी निलंगाच नव्हे तर कुठल्याही मतदारसंघामधून विधानसभा किंवा लोकसभा, डॉक्टर साहेब विधानसभा, लोकसभा सुद्धा लढवणार नाही.
This is Channels Television's breaking news.
कोणीतरी म्हणेल पुढच्या वेळी ओपन झाला तर काय? काम करणाऱ्या माणसाला आमदारच झालं पाहिजे, खासदारच झालं पाहिजे असं काही नाही. आणि आता माझं वय पण मी स्वतःला मानत नाही, पण सगळेच म्हणायला लागले की तुमचं वय झालंय वगैरे, तर आपण मान्य करूया.
This is Channels Television's breaking news.
आणि म्हणून मी आता सुनेच्या भूमिकेत नाही आहे, मी आता आईच्या आणि सासूच्या भूमिकेत आहे.
This is Channels Television's breaking news.
आणि म्हणून नव्या पिढीला मदत करण्याची आमची भूमिका आहे. खरं तर हे दोन तीन चार लोक जे या ठिकाणी आहेत, चार का जास्त आहेत, ते सगळे पात्र आहेत, योग्य आहेत. त्यांच्यापैकी कुणालाही तिकीट दिलं तर ते निवडून येतील आणि चांगली आमदारकी करतील.
This is Channels Television's breaking news.
पण काँग्रेस पक्षामध्ये जो निर्णय होतो तो दिल्लीला होतो, थोडासा वेळ लागतो निर्णय व्हायला. आणि म्हणून त्या बाबतीमध्ये आता जबाबदारी डॉक्टर काळगे साहेबांची वाढली आहे, कारण दिल्लीला कोण जातं, मी तर जात नाही.
This is Channels Television's breaking news.
म्हणून आता दिल्लीत बसून काळगे साहेबांनी नाव निश्चित करून आणायचं आणि तिथं प्रचाराच्या सभेचा नारळ फोडायला आम्ही. आणि मला खात्री आहे आपण असा योग्य खासदार निवडून दिलेला आहे की तो सुशिक्षित आहे, सर्वसामान्याच्या प्रश्नाच्या बद्दलची जाण आहे, आणि म्हणून उमेदवारी दिल्याबरोबरच लोकांनी ती उमेदवारी उचलली.
This is Channels Television's breaking news. This is Channels Television's breaking news.
खरं म्हणजे निवडणूक लढवायची का नाही इथपर्यंत मानसिकता हवा अशी होती. काळगे साहेब सुद्धा नको म्हणत होते, भानगडीत नको, दोनदा मागितलं तिकीट त्यांनी. अमित भैयाला भेटून सांगितलं, पण एक दिवस रात्री मला विजयकुमार पाटलांचा मेसेज आला की तुम्ही ह्याच्यात लक्ष घातल्याशिवाय काही होत नाही वगैरे. मग मी त्यांना म्हणालो की तुम्ही बोलून घ्या डॉक्टर साहेबांशी आणि मग आपण एकदा भेटूया. त्यांचा मेसेज आला की ते कलकत्त्याला गेले कुठल्या तरी कॉन्फरन्ससाठी, ते इथं नाही आहेत. म्हटलं आल्यानंतर आपण ते सगळे करू. आणि म्हणून आम्ही होऊन त्यांना तयार केलं कार्यकर्त्यांनी, पण आम्ही त्यांना तयार केल्यानंतर त्यांना निवडून आणण्याचं काम मात्र आपण सर्वांनी केलेलं आहे. लातूर जिल्हा आणि नांदेडचा जो एक कंधार लोहा मतदारसंघ आपण सर्वांना खरं मनापासून त्यांना आभार मानले पाहिजेत. आणि डॉक्टर साहेबांचा पायगुण निश्चितच चांगला आहे. उद्या येणाऱ्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे सर्वच्या सर्व आमदार हे या ठिकाणी निवडून येतील अशा पद्धतीचं काम आपल्या सर्वांना या ठिकाणी करायचं आहे. विनंती राहणार आहे.
की तुमच्यापैकी कोणी एक तर आमदार होणारच आहे. व्यासपीठाच्या खालचा नाही तर व्यासपीठाच्या वरचा कोणीतरी निश्चित आमदार त्याच्यामध्ये होणार आहे. पण हे करण्याच्या अगोदर या महाराष्ट्राची जी बिघडलेली घडी आहे, आज महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवलाय, खूप काही या सरकारवरती टीका करून मला आपला वेळ घ्यायचा नाही, पण एकदा समजून घ्या की या महाराष्ट्राला जर पुढे घेऊन जायचं असेल तर तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आणि आदर्श त्या ठिकाणी ठेवावा लागेल. तुम्हाला क्रांतीवीर महात्मा ज्योतिराव फुलेंचा आदर्श ठेवावा लागेल. त्यांचं शेतकऱ्याचा असूर हे पुस्तक तुम्हाला वाचावं लागेल. तुम्हाला पंडित जवाहरलाल नेहरूंची दृष्टी, वैज्ञानिक देश कसा चालवावा याबद्दलचा विचार तुम्हाला मनामध्ये ठेवावा लागेल. तुम्हाला यशवंतराव चव्हाणांचा ग्राम्य विकासाचा दृष्टिकोन काय होतं, धोरण काय होतं याचा विचार ठेवावा लागेल. आणि या भूमिकेतनं या महाराष्ट्राला पुन्हा यशवंतराव चव्हाण साहेब, वसंतराव नाईक साहेब, वसंतदादा पाटील साहेब यांच्या काळातला महाराष्ट्रातील वैभव आम्हाला आणायचं आहे. आणि हे करण्यासाठी आज जे कोण चुकीची माणसं त्या ठिकाणी बसलेली आहेत, चुकीच्या पद्धतीने येऊन बसलेले आहेत, सरकारच बेकायदेशीर आहे. पण आता तुम्ही बघतात की न्याय मिळायला वेळ लागतो, अपेक्षा करूया कधीतरी आपल्या बाजूने न्याय लागेल, जेव्हा लागेल तेव्हा आपल्या बाजूने येईल. आणि आता न्यायालयाची वाट बघू नका, आता जनता की अदालत ही महत्वाची आहे. आणि या आधारे तुम्ही त्या चुकीच्या सरकारला घरी पाठवा आणि प्रमुख आमच्या मित्राला त्या ठिकाणी विधानसभेमध्ये पाठवा, एवढ्या प्रकारची विनंती करतो. गणेश चतुर्थी दोन दिवसापूर्वी झाली, आता दहा दिवस आपला गणपतीचा कार्यक्रम आहे, त्याबद्दल मी आपल्याला मनापासून.
सहकार महर्षी आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब यांना नुकताच साखर उद्योग गौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल आज वलांडी येथे भव्य नागरी सत्काराचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये संपूर्ण निलंगा मतदारसंघातील प्रत्येक खेड्यापाड्यातून शेतकरी बांधव, महिला भगिनी या ठिकाणी साहेबांचा सत्कार करण्यासाठी आल्या होत्या आणि अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी हा कार्यक्रम पार पडला. साहेबांना भविष्यासाठी आरोग्य लाभो, चांगल्या पद्धतीने त्यांच्या हातून असंच काम व्हावं शेतकऱ्यांसाठी, अशी आम्हा सर्वांकडून शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.